आजी उपमुख्य आरार माजी उपमुख्यमंत्री दिवंगत आर आर पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांच्यामुळे एकेकाळी संपूर्ण राज्यात लक्षवेधी ठरलेल्या तासगाव कवटेमंकाळ मतदारसंघात यंदाही अटीतटीची निवडणूक होणार आहे दोन पाटील पुत्रांच्या रूपाने पुन्हा एकदा परंपरागत राजकीय प्रतिस्पर्धी समोर येत असतानाच माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार किंवा त्यांचे पुत्र राजवर्धन घोरपडे निवडणूक रिंगणात उतरणार आहे शेतकरी आघाडीच्या रूपाने भाजप आणि राष्ट्रवादी समोर मोठं आवाहन निर्माण झालंय तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी विशालदादा पाटील यांचा उघडपणे प्रचार केला होता तर युवा नेते रोहित पाटील यांनी छुप्या पद्धतीने विशालदादांना हात दिला होता आता मात्र या दोघांच्या पैकी पे पेरा कोणाचा फेडायचा हे मोठा धर्मसंकट विद्यमान खासदार विशाल पाटील यांच्या समोर उभा राहील शेतकरी आघाडी मार्फत तासगाव कवटेमंकाळ विधानसभा निवडणूक लढवणार आहे तासगाव तालुक्यातील सावर्डे इथं झालेल्या शेतकरी मेळाव्यात ही माहिती देण्यात आली माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मेळाव्यास सांगली लोकसभेचे खासदार विशाल पाटील आणि अन्य प्रमुख नेते उपस्थित होते प्रारंभी सांगली लोकसभा क्षेत्रात खासदार म्हणून निवडून आल्याबद्दल विशाल पाटील यांचा सत्कार करण्यात आला तासगाव कवटे मंकाळमधून शेतकरी आघाडीतर्फे विधानसभेची निवडणूक माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार किंवा त्यांचे पुत्र युवा नेते राजवर्धन अजितराव घोरपडे हे लढवणार आहे भाजप आणि राष्ट्रवादी समोर आता तिसऱ्या आघाडीचं आवाहन असणार आहे तासगाव तालुक्यातील चिंचणी व अंजणी या दोन गावांनी सत्तेचा फायदा घेतला अशी टीका यावेळी करण्यात आली यापूर्वी माजी आमदार स्वर्गीय दिनकर अबा पाटील विरुद्ध माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर आर अबा पाटील यांच्यातील संघर्ष बघायला मिळाला होता त्यानंतर माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर आर पाटील विरुद्ध माजी खासदार संजय काका पाटील या परंपरागत प्रतिस्पर्ध्यातील संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने बघितला मग स्वर्गीय आर आर पाटील विरुद्ध माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्यातील राजकीय विरुद्ध समोर आला आता तर दोन पाटील आणि एक सरकार यांचे पुत्र निवडणुकीच्या निमित्तानं एकमेकांच्या समोर उभे राहतात तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी विशालदादा पाटील यांचा उघडपणे प्रचार केला होता तर युवा नेते रोहित पाटील यांनी छुप्या पद्धतीने विशालदादांना हात दिला होता आता मात्र या दोघांच्या पैकी पेरा कोणाचा फेडायचा हे मोठा धर्मसंकट विद्यमान खासदार विशाल पाटील यांच्या समोर उभा राहील संपूर्ण महाराष्ट्रात तासगाव कवटे मंकाळ मधली निवडणूक ही लक्षवेधी ठरणार हे मात्र निश्चित पर्व सुरू करावं वसंतराव दादर आणलं त्यांचे ते झाले पण एक नवीन पर्व घडवून गेले आता इतिहास घ्यायची काही सोय नाही आहे परंतु जर लयच म्हणत तर वसंत पर्व या जिल्ह्यात एक होऊन गेलो महाराष्ट्रातच होऊन गेलं असं म्हणावं लागेल या पद्धतीचा एक पर्व या जिल्ह्यात यावं आणि ज्या ज्या सामान्य शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न आणि त्यांना अपेक्षा म्हणून सगळ्यांनी मिळून ठरवलं की तीर माझ्या हातात द्यायचं धनुष्यबाण माझ्या हातात द्यायच पण हे होत असताना आधी लंका पेटवायची होती ती जबाबदारी कुणाच्या टोप्यावर घालायची तर ती घोरपडे सरकारने जबाबदारी घेतली आणि पूर्ण रावणाची लंका ही पेटवून खाक केली